चार पाच आपले एक मुद्दे ज्याच्यासाठी आज आपण तुम्हाला सर्वांना बोलवलं आहे. एकतर आपला फायनान्शियल इयरचा एंड सुद्धा आहे. बरेच लोकांचा मध्ये कॉल आलेला प्रॉपर्टी टॅक्स कलेक्शनच्या संदर्भात, बिल्डिंग परमिशनचे आपल्या रेव्हेन्यूच्या संदर्भात, तर ती पण एक आज आपण माहिती तुम्हाला आजची जी आपली फिगर्स आहे ते देतोय. याच्या व्यतिरिक्त गेले चार पाच दिवसांपासून ओव्हरऑल नॅशनल मीडिया आणि अदरवाईज कोविडला घेऊन थोडासा एक चर्चा आहे किंवा लोकांच्या मनामध्ये काही प्रश्न आहे, तर त्याच्या संदर्भातली सुद्धा आज थोडा पण क्लॅरिटी देतोय. स्वच्छ सर्वेक्षणच्या निमित्ताने <clears throat> आठ मार्चला जागतिक महिला दिवसच्या ध्येय ठेवून शासनाने एक स्वच्छाग्रह म्हणून संपूर्ण एक संकल्पना सुरुवात केली होती. त्याच्यामध्ये पी सी एम सीने ओव्हरऑल त्याच्यामध्ये चांगली कामगिरी केलेली आहे आणि त्याच्या संदर्भातला पण आपण आज सांगायचा प्रयत्न करतोय. कारण लोकांचा एक खंत पण राहतोय, लोकांची कंप्लेंट सुद्धा राहत आहे. त्याला सुद्धा आता येत्या काळामध्ये आपण त्याला संपूर्ण पॅराडाईम आणि इकोसिस्टम कसा चेंज करता येईल, जेणेकरून पब्लिक टॉयलेटचा जे एक आपला मुद्दा असतो, कम्युनिटी टॉयलेट आपण काही प्रमाणात हाताळण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आज रोजी चाळीस ऑलमोस्ट फॉर्टी टॉयलेट आपले नवी दिशा अंतर्गत बचत गटांचे मार्फत आपण ऑपरेट करतोय. जे पैसे आधी आपण कॉन्ट्रॅक्टर्स किंवा एजन्सीजला देत होतो तो आता आता थेट आपण महिलांना देतोय. खूप चांगला त्यांचा रिस्पॉन्स आहे. काल पण आपण करक्षेत्री कार्यालयामध्ये त्यांना आपण बचत गटांना काही अवॉर्ड केला होता, ज्यांनी नवी दिशा या संपूर्ण आपला कम्युनिटी टॉयलेट हाताळण्यामध्ये ज्यांनी चांगली कामगिरी केली आणि त्यांचा ओव्हरऑल खूप चांगला फीडबॅक येत आहे. त्यांनाच आता मदत करायला आणि थोडा टॉयलेटची परिस्थिती सुधारून घ्यायला आपण एक मागे स्टँडिंगमध्ये निर्णय पण घेतलाय. फाईव्ह थाउजंड ॲन्युअल क्या आपने six monthly six monthly five thousand rupees आपण प्रत्येक बचत गटांना देतोय नवी दिशाचे जे टॉयलेट सांभाळतात, जेणेकरून काही कांडी आहे, काही बल्ब आहे, काही मोटरचं काही लहान सहान काम आहे, त्यांनी त्यांच्या स्तरावर ते करून घ्यावा. इंजिनिअरिंग डिपार्टमेंट किंवा इंजिनिअरिंग विंगची त्यांना वाट बघायची गरज लागणार नाही, जेणेकरून टॉयलेट वापरताना लोकांना जे काही अडचणी येतात त्यांच्या स्तरावर तो बचत गटांची महिलांच्या मार्फत स्वतः ते सांभाळून घेतील. असं आपण त्यांना flexi funding five thousand rupees for six months अशा प्रमाणे सुद्धा आपण सर्व आपले गटांना देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आता बचत आपला हे नवी दिशामधले टॉयलेट्स आहे त्यांच्या तीन चार महिने झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टॉप बचत गट सुद्धा एक आपण कॉम्पिटिशन त्यांच्यामध्ये स्पर्धा ठेवण्यासाठी आपण स्पर्धा लावतोय, जेणेकरून जे आपला टॉप बचत गट असणार आहे त्यांना आपण एक ट्रिपवर सुद्धा पाठवणार आहे. फुली फंडेड ट्रिप प्रत्येक गटाची त्या महिलासाठी आमच्या मार्फत त्याच्यामध्ये राहणार आहे. तर ती एक संकल्पना आम्ही राबवतोय. आणि पब्लिक टॉयलेटच्या संदर्भातला सुद्धा याच महिलाचे महिलाचे बचत गटांना त्यांना देणे किंवा एक थोडासा पॅराडाईम शिफ्ट आता पुढच्या वर्षी आपण प्लॅन करतोय. त्याच्यामध्ये एक ॲस्पिरेशनल टॉयलेटची जी संकल्पना आहे, आज रोजी डांगे चौकला, भक्तिशक्तीला त्या ठिकाणी आपले ॲस्पिरेशनल टॉयलेट म्हणून स्मार्ट टॉयलेट सुद्धा सुरुवात झालेली आहे. ते पी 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 मोडमध्ये आपण सुरुवात त्याची केलेली आहे. इतर छब्बीस ठिकाणी करायचा प्रयत्न आहे.
कामाची गती थोडा मध्ये थोडासा मंदावली होती, आता त्याला आपण अजून इंटेन्सिफाय करतोय, जेणेकरून छब्बीस ते छब्बीस टॉयलेट येत्या काळामध्ये आपण त्याला कंप्लीट करू शकणार. एक कोविडचा डॉक्टर गोफने थोडा एक रफ माहिती देऊन द्या. कोविडचा जे आता मीडियामध्ये तुम्ही तर वाचतच आहे किंवा लिहितच आहे, X B B one point one six ओमिक्रॉनचा जे आता व्हेरियंट आहे तो तुमचे मार्फत सर्व आपले शहराचे लोकांना माझा आव्हान राहील, त्यांना सर्वांना माझी विनंती राहील की याच्यामध्ये घाबरून जायची गरज नाही, पॅनिक व्हायची याच्यामध्ये अजिबात गरज नाही आहे. ओमिक्रॉनचा हा एक व्हेरियंट आहे, जसं वेगवेगळे प्रकारचे व्हेरियंट येतात, डब्ल्यू एच ओने या व्हेरियंटला एक व्हेरियंट ऑफ कन्सर्न ज्याला म्हणतो किंवा व्हेरियंट ऑफ इंटरेस्ट म्हटलं पाहिजे, not concern, variant of interest म्हणून त्यांनी जाहीर केलेला आहे. आपलं पण देशामध्ये इवन आपले महानगरपालिकामध्ये मधोमधे आपण जीन म्युटेशनसाठीचे सॅम्पल पाठवत राहतो, जीन अनालिसिससाठीचे, आणि त्याच्यामध्ये जे डॉमिनंट जीन संपूर्ण भारतामध्ये एखाद्या एरियामध्ये जे दिसत आहे त्याला I C M आरचे मार्फत गव्हर्नमेंट त्याला ट्रॅक करत राहतात आणि तसंच विश्वभराचे संपूर्ण mutation W H O track करत राहतात. त्याच्यामध्ये X B B one point one सिक्सचा आज रोजीचा तो व्हेरियंट ऑफ इंटरेस्ट म्हणून आहे. खूप त्याच्यामध्ये सिव्हिअरिटी आजपर्यंत तसा काही रिपोर्ट नाही आहे. आपल्याकडे पण जे डेटा आहे आपला O P D I P डीचा, क्रिटिकल पेशंटचा, हॉस्पिटलायझेशनचा, तो अजिबात आज रोजीपर्यंत त्या दिशेमध्ये पॉइंट आउट करत नाही की या व्हेरियंटचे मुळे फारसा काय खूप सिव्हिअरिटी होतोय किंवा खूप वेगळे प्रकारे सिव्हिअरिटी होतोय. तरी पण जरी तसं असलं तरी जे आपले कोमॉर्बिड लोक आहे, जे आपले वयोवृद्ध लोक आहे, त्यांना माझी विनंती राहील. आम्ही आज एक सकाळी आढावा सुद्धा घेतला, सर्व आपले वाय सी एमचे डीन, सर्व आपले हॉस्पिटल्सचे आपले अधिकारी, एन आर एच एमचे अधिकारी, डॉक्टर गोफने, सर्व आपले फिजिशियन, चेस्ट फिजिशियन, त्यांना आज आपण कोविडचा एक विशेष आढावा ठेवला होता. त्याच्यामध्ये आपण निर्णय घेतला आहे की जे आपले सारीचे जे पेशंट असणार आहे, विशेषतः आपले वयोवृद्ध किंवा जे आपले वल्नरेबल पॉप्युलेशन जे आपले आहे, हाय रिस्क पेशंट जे आहे, त्यांच्या आपण टेस्टिंग पण करणार आहे. कंपल्सरी टेस्टिंग म्हणजे आमच्याकडे जर आले हॉस्पिटलमध्ये तर त्यांची सर्वांची जे सारीचे लक्षण जे दाखवतात त्यांची आपण टेस्टिंग करून घेणार आहोत. आपली संपूर्ण यंत्रणा सुसज्ज आहे, right from ventilators to oxygen pipeline. सर्व ऑक्सिजन पाईपलाईनच्या आधी पण आपण चेकिंग केलेलं आहे. मागच्या वर्षी जे शासनाने ऑडिटचे प्रमाणे जे गाईडलाईन जाहीर केली होती, आपले शासकीय प्लस प्रायव्हेट, जे प्रायव्हेट आपण एकूण सत्तर हॉस्पिटल्स आपले डेटाबेसमध्ये ठेवलेले, ज्यांच्याकडे ऑक्सिजनची फॅसिलिटी, I C U व्हेंटिलेटरची facility, त्या प्रत्येक फॅसिलिटीमध्ये आपण ऑक्सिजन ऑडिटचे जवळपास त्यांचे तीस ते चाळीस मुद्दे असतात. कुठे लिकेज तर नाही आहे, लिकेज चेक करणे, आपले जे फ्लो मीटर्स असतात त्यांना चेक करणे, ऑक्सिजन प्लांटला चेक करणे, ऑक्सिजन प्लांट व्यवस्थित आहे काय नाही, लिक्विड मेडिकल ऑक्सिजन व्यवस्थित आहे काय नाही, त्याच्यासोबत जे रिडंडन्सी जम्बो सिलेंडर्सची असतात तो व्यवस्थित आहे काय नाही, ओव्हरऑल सर्वसमावेशक एक आपण ऑक्सिजन ऑडिट करून ठेवतोय फक्त आपले संपूर्ण तयारीसाठी. पुन्हा रिपीट करतो, ही फक्त तयारी आपण केंद्र शासनाच्याकडून थोडा सूचना आला म्हणून आपण करतोय, पण त्याला आधीपासूनच आपण थोडा ट्रॅक करत होतो. इमिजिएटली काही खूप कॉज ऑफ कन्सर्न आहे तसं अजिबात नाही आहे. Again I am repeating at the cost of repeating, X B B one point one six J variant आहे that is not markedly severe. खूप असा खूप जास्त सिव्हिअरिटी त्याच्यामध्ये, जास्त हॉस्पिटलायझेशन जसं डेल्टामध्ये आपल्याला बघायला दिसली होती तसा आजपर्यंतचा डेटा पॉइंट आउट करत नाही.
वसुली झालेली आहे महापालिकेची विक्रमी आतापर्यंत.
यावर्षी जे आपला बावीस तेवीस वर्षामध्ये प्रॉपर्टी टॅक्सची जवळपास आमचे आठशे दहा कोटीची वसुली झालेली आहे. जे आतापर्यंतचे आपले संपूर्ण मागचे जे वर्ष बघितले तर सर्वात जास्त अशी वसुली झालेली आहे. मागच्या वर्षाचं जर तुम्ही कंपॅरिझन केलं जवळपास सहाशे वीस सहाशे तीस कोटीची मागच्या वर्षाची वसुली होती, त्याच्यामध्ये जवळपास पस्तीस टक्केची आता म्हणजे याच्यामध्ये वाढ झालेली आहे. महानगरपालिकेने याच्यामध्ये कॅरेट आणि स्टिक पॉलिसी वापरून काही पाऊल असे उचलले जे लोकांना सोयीस्कर व्हावा, जेणेकरून त्यांना कर भरणा जे आहे त्यांनी इझी राहावा, त्यांना कन्व्हिनियन्स राहावी. त्याच्यामध्ये प्रत्येक माणसाला त्याचा कर किती पेंडिंग आहे त्याच्या लिंक पाठवणे, त्याच्यामध्ये पेमेंट गेटवे आपण ठरवणे, यू पी I, Paytm वेगवेगळ्या प्रकारची संपूर्ण त्यांना सर्व्हिस देण्यात आलेली. त्याच्याच असा कारणीभूत झाला की जवळपास पन्नास टक्के लोकांनी ऑनलाईनचा प्लॅटफॉर्म वापरून त्यांनी यावर्षी पेमेंट केलेला आहे, पंधरा टक्के लोकांनी कॅश वापरून, बावीस टक्के लोकांनी चेक वापरून, म्हणजे खूप एक मोठा आपला इन्क्रीज ऑनलाईन सर्व्हिसेसमध्ये झालेला आहे. याच्या व्यतिरिक्त जवळपास तेरा हजार प्रॉपर्टीजला आपण सीलिंगचा नोटीस दिला, दहा हजार प्रॉपर्टीजला आपण तो नोटीस बजावला, दोन हजार प्रॉपर्टीजला सील सुद्धा केला. या प्रमाणात आणि काही प्रमाणात आपण लोकांचे पाण्याचे कनेक्शन सुद्धा कापले, इतर पण आपण स्टेप्स घेतले, काही प्र काही ठिकाणी इमूव्हेबल प्रॉपर्टीज सुद्धा सीज करण्यात आली. याचाच एक कारणीभूत आहे. आणि आमचे संपूर्ण जे आमचे कर्मचारी आहे, टॅक्स डिपार्टमेंटचे अधिकारी आहे, त्यांच्या सर्वांच्या माझ्या वतीने सुद्धा खूप अभिनंदन की आपण आठशे दहा कोटी आत्तापर्यंतचा फिगर आहे, बारा वाजेपर्यंत ती फिगरमध्ये थोडा वाढ शंभर टक्के होणार आहे, ते आपली आठशे दहा कोटी वसुली झाली. याच्या व्यतिरिक्त बांधकाम परवानगी विभागाने जवळपास सातशे बावीस कोटीची वसुली, स्कायसाइन विभागामध्ये जवळपास सोळा कोटीची वसुली आणि आपला फायर डिपार्टमेंटच्या मार्फत मोर दॅन दोनशे कोटीची वसुली, या प्रमाणात टोटल आपला वसुलीचा आकडा आहे.
शास्तीकर शास्तीकर माफी झाल्यामुळे वसुलीमध्ये काही वाढ झाली आहे का?
शास्तीकर माफी झाल्यामुळे शंभर टक्के त्याच्यामध्ये आपला त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे. जवळपास एकतीस हजार पाचशे लोकांना त्या जी आरचा लाभ भेटला, त्याच्यापैकी ऑलमोस्ट अबाउट तेवीस हजार लोकांनी त्याचा लाभसुद्धा घेतला, त्यांनी त्यांच्या मूळ कराचा भरणासुद्धा एकतीस मार्चपर्यंत केला. तर त्या सर्वांना माझ्या वतीने सुद्धा धन्यवाद आणि सर्व शहराचे लोकांना ज्यांनी यावर्षी वेळेवर त्यांनी त्यांचा कर भरला त्यांना सुद्धा माझ्या वतीने खूप खूप धन्यवाद.
सर, टाटा मोटर्सला आपण म्हणजे क- करबाकी थकबाकीची नोटीस दिलेली आहे आणि त्यानंतर युटर्न का घेतलेला आहे? किती कोटीची थकबाकी आहे आणि ती का भरली?
त्याच्यामध्ये अजिबात आम्ही युटर्न घेतलेला नाही. आमची भूमिका ठामपणे आता पण तीच आहे. जवळपास एकशे चाळीस कोटीची याच्यामध्ये त्यांना आपण नोटीस दिला होता आमच्या कर डिमांडचा. त्याच्यामध्ये काही टाटाचं इंटरप्रिटेशन आणि आमच्या इंटरप्रिटेशनमध्ये काही फरक आहे, ज्याच्यामुळे टाटा आपला कोर्टाची दाद टाटा मोटर्सच्या मार्फत मागण्यात आलेली आहे. कोर्टामध्ये ते पण त्यांचा मुद्दा मांडणार आहे, आम्ही पण आमचा मांडणार आहे आणि मान्य कोर्टाचे आदेशाच्या आधारावर पुढचा मी आमचा पाऊल त्याच्यामध्ये उचलणार आहे.
सर, निकाल येईपर्यंत म्हणजे करवसुली होणार नाही का त्यांच्याकडून?
डेफिनेटली तो कोर्ट त्याला स्टे देतात, जेव्हा तुमच्या कोर्टामध्ये केस असतो तर तो थांबलेली असतात.
सर, पर्यावरण विभागाने टाटा कंपनीला नोटीस दिलेली आहे, काय कारण आहे म्हणजे ते नोटीस देण्यामागचं?
नोटीस त्याला म्हणता येणार नाही. आपण त्यांना याच्यासाठी सांगितलं आहे की काही वेळा असा काही हे आलेला आहे की टाटाच्या परिसरामध्ये, आता तो आम्ही शोधतोय नेमका त्याचा सोर्स काय आहे, की काही ठिकाणी एक ओडर किंवा असा एक स्मेल येतोय जे असं वाटतंय की थोडासा अनकम्फर्टेबल लोकांना करतोय. त्याचा सोर्स शोधण्यासाठी आणि त्याचा आपला कारण काय होऊ शकतो ते शोधण्यासाठी आपण शोध घ्यायचा प्रयत्न करतोय, पण ते टाटाच्या एरियामध्ये असल्यामुळे टाटाला सुद्धा आम्ही त्याच्यासाठी पत्र दिलेलं आहे.
अशी एक चर्चा आहे की तुम्ही पण त्यामुळे सफर झालेला आहात, कारण की तुमच्या बंगल्याला लागूनच तो.
तसा याच्यामध्ये काही मुद्दा नाही.
सर, अजून एक प्रश्न आहे की महापालिकेचे चार अधिकाऱ्यांची नियुक्ती बेकायदेशीर आहे असा आरोप होत आहे, त्यामध्ये काय कारवाई करण्यात आलेली आहे? काही अहवाल आपण राज्य शासनाला पाठवला,
आम्ही राज्य शासनाला अहवाल त्याच्यामध्ये पाठवला आहे. आमच्या मार्फत त्याच्यामध्ये आज रोजी काही कारवाई करण्याची काही गरज नाही. राज्य शासनाचे ज्या प्रमाणात याच्यामध्ये आदेश येतील त्याच्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई पुढील कारवाई करू.
पण त्या नियुक्त्या कायदेशीर आहेत की बेकायदेशीर आहेत, काय अहवाल?
आता आम्ही अहवाल शासनाला पाठवला आहे. I think we should wait for government also to decide on that. आज रोजी मी म्हणणार तसा बरोबर राहणार नाही. शासन दरे तो आपला विचाराधीन आहे संपूर्ण मुद्दा.
तर नवीन सर ऐका ना, एक एकच प्रश्न घेतो सर.
लास्ट क्वेश्चन सर. सर एकच मिनिट, माझा एकच प्रश्न, मग मग घे ना एक मिनिट.
सर ऐका ना, नवीन अ, वर्षामध्ये त्याच्यामध्ये जे प्रामाणिक कर भरणारे आहेत त्यांना जर मनपा शास्ती करायला लागते त्याच्यामध्ये काही सूट मिळेल का सर?
प्रामाणिक कर भरणारे लोकांना काही सूट नाही आहे, पण माझे वतीने त्यांना धन्यवाद करण्यासाठी यावर्षी जे आपण त्यांना बिल देतोय तेवीस चोवीसच्या साठी डिमांड नोटीस, त्याच्यासोबत मी माझ्या वतीने त्यांना thank you करून एक पत्र पाठवतोय. त्यांना संपूर्ण सिटी बिल्डिंगसाठी ते कॉन्ट्रीब्यूट करतायत त्याच्यासाठी आपण पाठवतोय. अजून जे लोक तीस जूनच्या आधी कर भरणा करतात त्यांना आपण आधीपासूनच सूट देण्यात आलेली आहे. यावर्षी सुद्धा त्यांना ती सूट लागू राहणार आहे.
सर, लास्ट क्वेश्चन आहे की दापोडीचा जो मैला पाणी शुद्धीकरण प्रकल्प आहे तिथे हातानं मजदूर मैला वाहून नेत आहेत, म्हणजे हे योग्य आहे का? म्हणजे त्याच्यावर प्रॉपर मॉनिटरिंग नाही होत आहे का? आणि असं होत असेल तर त्यावर काय कारवाई?
मला थोडा माहिती काढावी लागेल. असेल तर योग्य नाही आहे, पण जे तुम्ही म्हणतात त्याला आपण माहिती काढून घेऊ आधी आणि काही गरज वाटली की ॲक्शन घेऊ त्याच्यामध्ये.
Thank you.
Sir, मालमत्ता कराच्या संदर्भात जवळपास तीन लाख बिलं रिटर्न आलेत असं समजतंय. दुसरी गोष्ट की आजपर्यंत आपण इतिहासात कधीही आपल्या कर्मचाऱ्यांमार्फत बिलं वाटत होतो, पण जवळपास सहा कोटी रुपये त्याच्यावर खर्च झालेत, हे किती योग्य आहे?
तो एक बघा, तो एक एक्सपेरिमेंट होता, आपण कर्मचाऱ्यांच्या मार्फत करत होतो. पोस्टाने पाठवायचा जे आपला एक मुद्दा होता तो असा होता की कर्मचारी त्याच्यामध्ये गुंतून जातात, तर पोस्टाने त्यावेळचे तत्कालीन कमिशनर त्यांनी निर्णय घेतला असेल. यावर्षी आम्ही निर्णय असा घेतला आहे की आमचे जे बचत गट आहे ते बचत गटांच्या मार्फत आपण त्या बिलांचा वाटप करणार आहोत, जेणेकरून बचत गटांना सुद्धा एक प्रकारे एक त्यांना आर्थिक हातभार लावणार आहोत आपण त्यांचे संपूर्ण लाईव्हलीहूडमध्ये, आणि याच्यासोबतच आपला चांगल्या रीतीने बिलाची पोचसुद्धा होणार आहे.
सर, आमदार जगतापांनी लॉन्ड्रीच्या वाय सी एमच्या लॉन्ड्रीच्या संदर्भात पत्र दिलं आहे, साफ यांत्रिक साफ साफसफाईचं जे टेंडर आहे त्याच्या संदर्भात पत्र दिलं आहे आणि त्या संदर्भात काल मिटिंगही झाली असं समजलं, तर काय याबाबत तुम्ही निर्णय घेतला?
मॅडमनी जे याच्यामध्ये मुद्दे रेज केले त्यांचा आपण विचार करून पुढचा निर्णय घेणार आहोत.